नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फवडे तुमचा मनापासून स्वागत करते. गाजर हलवा सर्वांनीच खाल्ला असेल, कारण नेहमीच मार्केटमध्ये लाल लाल कलरची एकदम मोठी मोठी गाजरं भेटतात. पण आता तुम्ही हा जो गाजर हलवा बघताय तो नेहमी मार्केटमध्ये मिळणाऱ्या गाजरांचा नाही आहे, तर हा गाजर हलवा आहे एकदम गावठी अशी छोटी छोटी गाजरं असतात. हे पहा, ही आहेत गावठी गाजरं, ज्यांचा कलर एकदम असा फिकट असतो, ऑरेंजसारखा लाईट कलर. या गाजरांचा आपण गाजर हलवा आज बनवतोय. नेहमी जी आपली मोठी मोठी लाल कलरची गाजरं असतात त्यांच्यापेक्षा हा गाजर हलवा खूप टेस्टी बनतो. तर याला आपण पहिल्यांदा धुवून घेऊया छान, कारण जी माती लागलेली आहे, शेतामधून आणलेली गाजरं आहेत, ते छान पहिल्यांदा धुवून घेऊया. आणि मग आपल्याला याची साल काढून घ्यायची आणि शेंड्याची आणि बोडखाकडची जी साईड असते ती काढून घ्यायची आहे पहा या पद्धतीने. आता हे गाजर थोडं जास्त कडक असतं, तर त्याच्यासाठी आपण त्याच्या आतमध्ये एक मोठा सफेद कडक पार्ट असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. गाजराची हड्डी आपण म्हणू शकतो. आम्ही ज्यावेळेस गाजर खायचो छोटे असताना त्यावेळेस त्याला मांजर बोलायचो. तर तुम्ही बघता आता की हे गाजर मी कापून घेते, तर कापताना देखील तुमच्या लक्षात येत असेल की खूप कडक आहेत, पण चवीला हा गाजर हलवा खूप छान लागतो. तर या गाजराचा वरचा भाग मी काढून घेते सुरीने, कारण आतमध्ये जी ही गाजराची मांजर आहे, हड्डी, हे पहा एवढा मोठा, याला चव नसते, त्याच्यामुळे त्याला आपल्याला काढून टाकायचं आणि गाजराचा जो वरचा भाग आहे तोच आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर आता मी याच परातीमध्ये ही सर्व गाजरं किसून घेणार आहे. गाजर थोडंसं कडक आहे, त्याच्यासाठी मी मोठी किसणी घेतलेली आहे, जेणेकरून पटापट गाजरं किसली जातील. तुम्ही न किसता देखील छोटे छोटे तुकडे करून देखील उकडून घेऊ शकता आणि नंतर मॅशरने मॅश करू शकता. ते पहा या पद्धतीने आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय या गाजरांचा कलर देखील ऑरेंजसारखा दिसतोय आहे ना, एकदम फिकट असा. तर चला, गाजरं किसून झाली आहे. कढईमध्ये थोडंसं तूप गरम केलं आणि त्या तुपावरती ही किसलेली सर्व गाजरं आपल्याला परतून घ्यायची. दोन मिनिट परतून घेतलं की गाजर हलवा खूप छान लागतो. आता ज्यावेळेस आपण गाजर किसत होतो त्यावेळेसच आपण एक लिटर दूध चांगलं कडकडीत गॅसवर तापत ठेवलेलं होतं. आता तेच दूध चांगलं खरपूस असं तापलेलं, भरपूर साई आलेलं, साई सगट आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि या दुधामध्येच आपल्याला गाजर हलवा शिजवून घ्यायचा आहे.
मोठा गॅस ठेवला तर नेहमी लक्ष ठेवायला लागेल, कारण दूध आहे उतू जायला नको, म्हणून मध्ये मध्ये हलवत राहायचं. तर या दुधामध्ये छान असा गाजर हलवा आपल्याला छान शिजून द्यायचा आणि दूध आटत आलं की त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला त्याच्यात साखर टाकायची आहे. तर मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाही तर दूध आहे ते करपू शकतं. बाजूला त्याची साय तयार होते, ते देखील मध्ये मध्ये या गाजर हलव्यामध्ये काढून घ्यायची, जेणेकरून आपल्या गाजर हलव्याची चव उत्तम राहील. तर हे पहा, दूध आटलं गेलं आहे पूर्ण. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार साखर घालून घेते. साखर थोडीशी या गाजर हलव्याला थोडीशी जास्त घालायची, म्हणजे गाजर हलवा छान असा चविष्ट होतो. गाजर हलव्यामध्ये आता साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर या साखरेला पाणी सुटणार आहे. तर पुन्हा आपला हा गाजर हलवा थोडासा ओलसर होईल. तर जे पाणी साखरेचं सुटणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा गाजर हलवा छान कोरडा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मस्त हे बघा, मस्त असा गाजर हलवा तयार झालेला आहे आपला. तर आता याच्यामध्ये मी वेलची जायफळ पूड टाकते थोडीशी. घरामध्ये काही अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी थोडीशी वेलची जायफळ एकत्र करून ठेवलेली अशी ही पावडर एक छोटा चमचा टाकली आहे आणि थोडेसे काजूचे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. गॅस बंद केला. आपला गाजर हलवा तयार झाल्यानंतर मी वेलची पूड जायफळ पूड टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट देखील आता छान मिक्स करून घेऊयात. मस्त असा आपला हा गाजर हलवा तयार झालेला आहे. नेहमीच्या गाजर हलव्यापेक्षा खरंच खूप टेस्टी लागतं. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.